नमस्कार हार्मोनियम मित्र परिवार सर्वांना सिद्धेश्वर भक्ती संगीत या चॅनलकडून माझ्यातर्फे दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ बनवायला वेळच भेटला नाही आणि आज मिळाला वेळ, परंतु <clears throat> तब्येतसुद्धा थोडीशी नाजूक आहे, त्यामुळं आवाज थोडासा बसलेला आहे, तरी मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. आज या ठिकाणी कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवितो कान्हा ही गवळण एका हिंदी गाण्याच्या चालीवर बसवलेली आहे आणि त्यासाठी पट्टी निवडलेली आहे काळी चार आणि राग आहे दरबारी कानडा. चला तर पाहूया या गवळण. कशी कशी जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा. कशी जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो वाजवितो कान्हा. पैल तिरिहारी वाजवी मुरली, नदी भरली यमुना. पैल तिरिहारी वाजवी मुरली, नदी भरली यमुना. पैल तिरिहारी वाजवी मुरली, नदी भरली यमुना. कशी जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी वृंदावना. मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा. कासे पितांबर कस्तुरी टिळक, कुंडल शोभे कान्हा. कासे पितांबर कस्तुरी टिळक, कुंडल शोभे कान्हा. कशी जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी वृंदावना. मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा.
काय करू बाई कोणाला सांगू, हरिनामाची सांगड आणा. काय करू बाई कोणाला सांगू, हरिनामाची सांगड आणा. कशी जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा. नंदाच्या हरीने कौतुक केले, दावी अंतरीच्या खुणा. नंदाच्या हरीने कौतुक केले, दावी अंतरीच्या खुणा. कशी जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा. एका जनार्दनी मनी म्हणा, देव महात्म्या कळे न कोणा. एका जनार्दनी मनी म्हणा, देव महात्म्या कळे न कोणा. कशी जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो.